नमस्कार, मी Dnyaneshwari Dnyaneshwari's Recipe मध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत आरोग्यासाठी अगदी उपयुक्त असलेला किंवा आरोग्यदायी असलेला गूळ, त्यासोबतच खजूर आणि चिंच या तिन्ही गोष्टींचा वापर करून एक असा पदार्थ बनवणार आहोत जो मुलांचाही फेवरेट आहे आणि मोठ्यांचाही. त्यासोबतच एक आपण चिनी मातीची भरणी इथे रिकामी केलेली आहे आणि तो पदार्थ आपण यामध्ये ठेवणार आहोत. या भरणीसाठी आपण स्वच्छ करायला एक सोपी ट्रिक वापरतोय. जर तुम्हाला सुद्धा लोणच्याची अशी चिनी मातीची भरणी साफ करायची असेल तर त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून त्यामध्ये एक चमचाभर खायचा सोडा, दोन चमचे मीठ टाकून ठेवा. पाणी भरून ही बाटली अशी ठेवून द्या. दहा पंधरा मिनिट या बाटलीला असंच पाणी भरून ठेवून द्या, जेणेकरून या बाटलीमध्ये जरासाही वास राहत नाही आणि क्लिनिंग छान होते आणि व्यवस्थित यामध्ये पदार्थ टिकून राहतात. स्वच्छ कशी करायची पुढे दाखवते नंतर. त्यासोबतच आपण बघतोय आता मी आत्ता जो हेल्दी पदार्थ आपण बनवणार आहोत तो पदार्थ कसा बनवायचा ते दाखवते. चिकीचा गूळ घ्यायचा आहे, केमिकलचा गूळ वापरू नका. आपण आपल्या लहान मुलांना, वृद्ध माणसांना, घरामध्ये सगळ्यांनाच आरोग्य चांगलं राहावं म्हणून गूळ खात असतो. पण गूळ जर चांगल्या क्वालिटीचा नसेल तर काहीच उपयोग नाही. केमिकलयुक्त गूळ अगदी दगडासारखा असतो आणि खूपच म्हणजे अनहेल्दी असतो तो. त्यामुळे तुम्ही तो वापरण्याऐवजी मला तरी वाटतं गुळामध्ये नक्की फरक आहे. चिक्कीचा हा जो गूळ आहे ना, हा सॉफ्टही असतो, चिरताना सहजरित्या चिरला जातो, एकदम सॉफ्ट असतो आणि काळ्या थोड्याशा काळपट कलरचा असतो, डार्क ब्राऊन कलर. तो घ्यायचा आपल्याला अर्धा किलो. अर्धा किलो गूळ चिरून घेतला मी. त्यानंतर एक किलोची ढेप होती त्यामुळे त्यातली तुम्हाला उरलेली दिसली असेल. चिंच आपल्याला पाव किलो घ्यायची आहे. त्यासोबतच इथे मी खजूरचं पॅकेट घेतलं आहे जे पाचशे ग्रॅमचं म्हणजे अर्धा किलोचं आहे. त्यातला पण मी अर्धा खजूर घेणार आहे. बघा, याचं पॅकेट कापताना मी दोन्ही साईडने कापलं जेणेकरून खजूर सहजरित्या बाहेर काढता येते, अगदी अवघड नाही आहे. दोन्ही स्टा साईडने स्टिक केलेलं असतं याला व्यवस्थित ते कट केलं की खजूर आपोआप अशी बाहेर काढता येते बॅक साईडने. पेपर अगदी सहज असा वेगळा होतो त्याचा. खजूर आणि चिंच एका ताटात मी काढून ठेवली. आता चिंच साठवण्यासाठी प्लास्टिक बाटली मी चिरून वापरली होती, मग मधोमध कापली होती आणि त्यामध्ये चिंचेचे गोळे ठेवले होते. जर ते चिंचेचे गोळे असे बाटलीत भरून फ्रीजमध्ये ठेवले तर अगदी सहा महिने जरी चिंच राहिली तरी जशीच्या तशी राहते, खराब होत नाही. त्यानंतर चिंच ठेवताना त्यामध्ये मीठसुद्धा मी ते गोळे बनवताना घातलं होतं, जेणेकरून चिंच खराब होत नाही जास्त टाईम. त्यानंतर यामध्ये चिरलेला गूळ, चिंच आणि खजूर घालायची. त्यासोबतच यामध्ये पाणी घालायचे साधारण एक ग्लास भर तरी. आणि त्यानंतर मी यामध्ये घातलेलं आहे थोडंसं लाल मिरची पावडर. आणि लाल मिरची पावडर जास्त नाही, साधारण अर्धा चमचाच घालायचे, म्हणजे जेणेकरून ही जी होणारी चटणी आहे तर ती टेस्टी पण बनते आणि खूप छान बनते. तुम्ही मार्केटमध्ये म्हणजेच चिंच गुळाची चटणी रेडीमेड खाल्ली असेल तर ती खाण्यापेक्षा त्यामध्ये बरेचसे केमिकलयुक्त पदार्थ वापरले जातात, जेणेकरून चटणी जास्त काळ टिकली जाते. आपण घरगुतीच काही पदार्थ वापरणार आहोत, ज्यामुळे ही चटणी वर्षभरसुद्धा छान टिकून राहते, खराब होत नाही आणि घरगुती पदार्थ आहे जे शरीराला कुठेच हानिकारक नाही आहेत. त्यामुळे आपण विनेगरसारखा पदार्थ यामध्ये वापरायचा नाही आहे. बऱ्याच पदार्थांमध्ये विकतच्या विनेगर वापरलं जातं, जेणेकरून पदार्थ फूड विनेगर वापरल्यानंतर वर्षानुवर्ष टिकून राहतात, खराब होत नाही, जसं त्याचा रंग बदलत नाही. तसं आपण घरी वापरायचं नाही, जेणेकरून हे फूड ॲसिड असतं विनेगर म्हणजे, आणि ते आपल्या शरीरात गेल्यानंतर आपल्या शरीरातील आतड्यांना खराब करण्याचं काम करतं. त्यामुळे आपण विनेगर आहारात कमी वापरायचंच नाही आहे शक्यतो. मग काय वापरायचं ते सांगते तुम्हाला. आता आपल्याकडे घरामध्ये काही पदार्थ आहेत, त्या पदार्थांनी आपण याला टिकवून ठेवू शकतो. काय आहेत ते पुढे मी दाखवले. आता मी याला गॅसवर ठेवून मीठ टाकलं होतं, तिखट पण थोडंसं अर्धा चमचा टाकलं होतं आणि मीठ चवीपुरतं, आणि एक ग्लास पाणी टाकून शिजवलं. साधारण दोन शिट्ट्या मी काढल्या. एकदम मऊ झालं आहे सगळं खजूर बिजूर यामधलं, आणि गूळ आणि चिंचेचं पण असं मिश्रण छान तयार झालं आहे. पोटॅटो मॅशरने मी याला थोडं मॅश केलं. त्यानंतर पुरणाच्या अशा प्रकारच्या चाळणीत हे काढून घ्यायचं. एक मोठं पातेलं खाली ठेवायचं आणि चाळणीने असं ह्याला गाळून घ्यायचं. छान मार्केटमध्ये मिळणाऱ्या चटणीपेक्षा एकदम टेस्टी आणि मस्त चटणी तयार होते. तुम्ही बाहेर मुलांना इमली घेऊन देत असाल डॉ द दुकानामध्ये मिळणारी, तर त्या इमलीच इमलीसारखीच ही चटणी लागते. म्हणजेच यामध्ये आपण चिंच वापरली, त्यामुळे इमलीची चव आणि या चिंचेची चव, चिंचेच्या चटणीची चव एक्झॅक्टली सेम असते. इमली अगदी छोट्याशा क्वांटिटीत, एवढ्या एवढ्याशा क्वांटिटी असते, साधारण अर्धा चमचासुद्धा नसते. अगदी छोट्या पॅकेटमध्ये मिळते बघा, मुलं विकत घेऊन खातात, पण त्यामध्ये ते लिक्विड पदार्थ टिकवून ठेवण्यासाठी केमिकलयुक्त पदार्थ वापरले जातात. जर ते क कुठून तयार होऊन आलेले असतात कंपनीमधून आणि ते टिकवून ठेवण्यासाठी त्यांना वापरावे पण लागतात ते पदार्थ. आता तुम्ही बघा, आपण घरगुती हे पदार्थ वापरतो आहे, जे आपण आहारात डेली वापरतो ना तेच पदार्थ आहे, त्यामध्ये वेगळं मी काही नाही वापरणार, तरीसुद्धा ही चटणी छान वर्षभर टिकून राहणार आहे.
आता मी या पुरणाच्या चाळणीतून सगळं मिश्रण गाळून घेतलं, पण सुरुवातीला ते नीट गळलं गेलं नाही, त्यामध्ये खजूरचे तुकडे वगैरे तसेच राहिले होते शिजण्यापासून, म्हणजे दोन शिट्ट्यामध्ये सुद्धा खजूर निबर असल्यामुळे नीट शिजली नव्हती. त्यानंतर मिक्सरला मी पाणी टाकून ती थोडी फिरवून घेतली, मऊ झालेली होती पण शिजलेली नव्हती फार, तुकडे असे मोठे मोठे थोडेसे होते. मिक्सरला फिरवली पाणी टाकून टाकून. त्यानंतर मग हे जे मिश्रण होतं लास्टला मिक्सरला फिरवलेलं ते सुद्धा असं पुरणाच्या चाळणीतूनच असं गाळून घेतलं आणि पोटॅटो मॅशर वापरला आहे, जेणेकरून यातली छान पेस्ट खाली पडते आणि वरती जे आहे ते बिया राहतील किंवा चिंचेच्या किंवा दोरे राहतील, त्याचा जर कचरा असेल, थोडीफार साल असेल ते पण राहील आणि गुठळ्या पण राहतील आपल्या, म्हणजे खारीकमध्ये खो असतात ना त्या गुठळ्या ह्याच्यामध्ये पण असतात खजूरमध्ये, तर त्या पण गुठळ्या चाळणीवरतीच अशा राहतील. तुम्ही माझा व्हिडिओ हा कुठून बघताय किंवा कुठल्या गावातून कुठल्या शहरातून बघताय ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आता ही जी इमलीची चटणी आहे तर ही टिकवून कशी ठेवायची ते पण बघूया. अप्रतिम लागते, घरगुती आहे. तर ही तुम्ही चिंच गुळाची इमलीची चटणी जी असते ना ती एक नकदा नक्की एकदा बनवा आणि तुमचे मुलं या चटणीला खाल्ल्यानंतर काय म्हणतात ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. खूप टेस्टी अप्रतिम तयार झाली आहे, माझ्या तर मुलांना खूप आवडली, खूप चवीला तर अप्रतिम झालेली आहे. आता याला वेटसुद्धा करायला होत नाही की ही तयार होईपर्यंत, तोपर्यंतच माझ्या मुलांनी दोन वाट्यांमध्ये थोडी थोडी घेतली आणि ती खाऊन बघितली तर अगदी रेडीमेड इमली असते ना सेम तशी ही चटणी लागलेली आहे चवीला. तुम्ही एकदा ही एकदा खाऊन बघा, तयार करून बघा, बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल अशी ही चवीची अप्रतिम चटणी अशी तयार होते. एक ग्लास पाणी टाकलं, नंतर मग मिक्सरला फिरवून फिरवून थोडासा चोथा राहिलेला होता त्यासोबत अर्धा ग्लास गेला असेल पाणी. मस्त लिक्विड फॉर्ममध्ये ही आपल्याला हवी तशी कन्सिस्टन्सी याची ॲडजस्ट करून छान गाळून घ्यायचं आणि जे टाकाऊ पदार्थ आहेत चाळणीच्या वरती राहिलेले ते टाकून द्यायचे आहेत. आणि बघू शकता छान गाळून घ्यायचं, त्यामध्ये काही कुठला पदार्थ वाया जाऊ द्यायचा नाही. आता चटणी बऱ्यापैकी थंड झालेली आहे, चाळून गाळून घेतलेली आहे चाळणीतून छान. आणि त्यानंतर मी एका तडका पॅनमध्ये दोन चमचे तेल घेतले, त्यामध्ये टाकलेले आहेत चार पाच लवंगा आणि दोन दालचिनीचे असे तुकडे. छान तळून घ्यायचे तेलात, फुलल्या थोड्याशा लवंगा आणि दालचिनीचा तुकडा की मग नंतर हे कडकडीत तेल जे होतं याचा तडका या चटणीवर द्यायचा. का द्यायचा, कारण की ही चटणी लाँग टाईम टिकवून ठेवायची. आता मी ही बनवली खूप, अर्धा किलो गूळ आहे, पाव किलो चिंच आणि पाव किलो पाव किलोच्या वरती चिंच आहे आणि पाव किलोपेक्षा थोडी जास्तच खजूरसुद्धा आहे. तर त्यामुळे ही चटणी तयार होताना साधारण एखाद्या किलोची तरी झालेली आहे तयार, बघू शकता. आता मी ही बरणी स्वच्छ करून घेते. मी इथं वॉशिंग पावडर थोडी टाकली. अगोदरचं जे पाणी तयार केलं होतं ते मी आता टाकून दिलं आहे. पंधरा मिनटात चटणी तयार झाली, तोपर्यंत इकडे बरणीसुद्धा स्वच्छ करून घेते मी. आता चटणी जी आहे ती पूर्ण रूम टेम्परेचरला थंड होऊ द्यायची. थंड झाल्यानंतरच आपल्याला भरून ठेवायची. आता भरताना अशा प्रकारची काचेची बरणी वापरा किंवा मग ही अशी चिनी मातीची तुमच्याकडे बरणी असेल तर ती वापरा. शक्यतो प्लास्टिक अवॉइड करा आणि काचेच्या बरणीत ठेवा. अशा पद्धतीने मी याला स्वच्छ धुवून घेतलं आणि धुतल्यानंतर बरणी आतूनही स्वच्छ झाली आहे. थोडीशी निरमा पावडर पण मी वापरलेली आहे, जेणेकरून याचा वास पूर्ण जाईल आणि बाहेरून आतून याचं टोपण पण आणि बरणी पण धुतली. उन्हाला वाळवून घेतली कडकडीत छान. त्यानंतर ही चटणी मी यामध्ये भरून घेते. पाण्याचा एकही थेंब राहू देऊ नका, कारण दहा सहा महिने जर ही चटणी टिकून राहिली किंवा वर्षभर तरी खराब होत नाही. जसं लोणच्याचं काम आहे वर्षभर राहतं, तसंच ही चटणीसुद्धा राहते. तोंडी लावायला म्हणा, चपातीसोबत म्हणा, मुलांना इमली खावीशी वाटत असेल तर घरगुती ही इमली तुम्ही त्यांना देऊ शकता. वाटीमध्ये अगदी चमच्याने मुलं खातील, अगदी मजा वाटेल त्यांना खाताना. मजेशीर आहे, खायला पण चविष्ट आहे, अप्रतिम लागते. जेवणाच्या ताटात तोंडी लावण्याचा पदार्थ म्हणून तुम्ही याला चमच्याभर घेऊन खाऊ शकता. भाजी नसेल तर भाजीच्या ऐवजी चपातीसोबत ही चटणी तुम्हाला खाता येईल. जर कुठले चाटचे पदार्थ बनवले तर चिंच गुळाची चटणी तुम्हाला पुन्हा बनवायची गरज लागत नाही, रेडीमेड घरातच असते, तीच वापरायची. आता ही अगरबत्तीची एक ट्रिक मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे, ती कोणती ते सांगते. गॅसवर कुकर ठेवलं की त्यावर अगरबत्तीची ही ट्रिक नक्की वापरा.
अगरबत्तीची उरलेली काडी घ्यायची
आणि जर कुकरचं हँडल असं खराब झालं असेल तर त्यामध्ये होलमधून अशी आतमध्ये घातली की हे हँडल किंवा ही मूठ जी आहे ती खाली सटकत नाही, निसटत नाही.
कुकरच्या मुठेचा
जो स्क्रू असतो तो पडलाय, त्यामुळे कुकर खराब दिसत होतं, ते चांगलं दिसतंय आता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.